जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते avi Zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि मस्त आवरलं आहे आता सगळं. आणि आता जरा वावरातले बी कामं म्हणजे कमी झाले, म्हणजे आता संपलेच समजा. कारण वावरात कसं उन्हाळ्याच्या दिवसात कांद्याची त्याची गडबड राहते, तर ते पण सगळं आवरलेलं आहे. बाजरी काढली आणि आता जरा निवांत होतो आज जरा, म्हणजे आता आज काही काम नव्हतं. आणि आता कसं उन्हाळा सुरू झालेला आहे म्हटल्यावर लग्न सराई आहे, तर दिवसाआड दोन दिवसाआड लग्न चालूच राहतात. आणि मम्मी आणि आबा आज पण गेलेले तर लग्नाला, आत्ताच गेले एवढ्यात. आणि मग आता माझं सगळं आवरलं, जनावरांचं पण ते सगळं, बकऱ्यांना पण आत्ताच घास वगैरे बांधला. तर जेवण वगैरे सगळं आवरलेलं आहे आणि आता जरा निवांत बसलेली होती मी. तर उन्हाळा सुरू झाला म्हणल्यावर पोरांची शाळा पण सगळ्यांना म्हणजे सुट्ट्या लागत आहेत. आराला सुट्ट्या लागलेल्या होत्या आणि आरा पण आलेलीच आहे. मी त्या दिवशी ब्लॉग मध्ये दाखवलंच तुम्हाला. आणि त्याच्यानंतर आता पवन आणि ते पण आलेले आहेत, कारण त्यांना पण सुट्ट्या लागल्या. पवन आणि यश दोघं पण आलेले. आणि मामाच्या घरी जायचं म्हणल्यावर कोणी असो एकदम अलगच मजा असते. तर सुट्ट्या लागल्या लागल्या लगेच सांगितलं की नाही आम्हाला सुट्ट्या लागल्या तर आम्हाला न्यायला या. तर मग गेलो होतो आम्ही आणायला. तर पवनला आणि डिस्कोला घेऊन आलेलो आहे. तर चला तुम्हाला दाखवते. पवन आणि डिस्को दोघं पण आले इथं. आणि बघा यांचं काय चाललंय इकडं. पवन
हाय
हाय, अरे बापरे, डिस्को इकडं पहा ना.
हाय.
चला काय चाललं तुमचं?
पाणी
आज तर काहीतरी नवीनच खेळ काढला. बरं आहे बरं आहे, उन्हात हिंडण्यापेक्षा बरं आहे की नाही काहीतरी. आणि सगळेजण खेळू राहिले बघा. सोनपापडीन आरा पण लय उन्हात हिंडत येतं, त्याच्यामुळं आज पवन आणि ते आले तर त्यांच्यामुळं चाललंय आज मस्त सावलीत खेळायचं. काय खेळू राहिले? अरे हा, याला हे म्हणताय ना चंपुल पाणी.
चंपुल पाणी.
आम्ही पण लय खेळायचो बरं का लहानपणी.
मग मामी खेळा ना एकदा.
नका भाऊ, आता काय तुम्ही खेळू राहिले चौघ जण.
असत ना.
तर चला मस्त आता पवनचं त्यांचं चाललेलं आहे. पवन
डाव कुठे?
कधी लागल्या सुट्ट्या मग?
काल.
किती दिवसात सुट्ट्या?
2 महिने.
2 महिने डायरेक्ट. बरं आहे मग काय, 2 महिने ताण नाही मग ऐक नाही पोरांना आता.
तर चला, तुम्ही बघितलंच पवनचं त्यांचं चाललेलं आहे खेळ. आणि उन्हाळ्यात सुट्ट्या म्हणल्यावर मामाच्या घरी जायची मजाच अलग असते. मला पण म्हणजे माझे लहानपणचे दिवस आठवले, कारण आम्ही पण असं सुट्ट्या लागल्या की लगेच जायचो मामाच्या घरी. तर एकदम म्हणजे लहान मुलांसाठी एकदम भारी क्षण असतो, कारण म्हणजे वर्षभर शाळा म्हणजे कसं पोरांना वैतागच येतो आणि नाहीतरी पोरांचं म्हणजे कसं सुट्टीवर जास्त लक्ष असतं. तर आता उन्हाळ्यात सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि आता पोरं आलेले आहेत आता मामाच्या घरी. आणि आज सगळ्यात मेन एकदम भारी दिवस आहे, कारण आज आहे आमच्या पवनचा बड्डे. तर दरवर्षी म्हणजे पवनचा बड्डे आम्ही कारण उन्हाळ्यातच असतो, त्यामुळं आणि उन्हाळ्यात सुट्ट्या लागल्या की इकडं सेलिब्रेशन असतं. तर मागच्या वर्षी पण आम्ही मस्त असं सेलिब्रेट केला होता पवनचा बड्डे. तर आज पण चाललंय आमचं की चला आपण आज पण मस्त पवनचा बड्डे सेलिब्रेट करू. आणि त्याचंच मग म्हणलं तर 25 तारखेला असतो पवनचा बड्डे. तर मग म्हणलं आणि कसं त्यासाठीच मग जास्त गडबड होती की म्हणलं पवनला घेऊन यावं आणि आपल्या इकडंच मस्त बड्डे सेलिब्रेट करावा. तर चला आता माझं थोडंसं काम राहिलं आहे ते पण आवरून घेते मी, आणि तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आम्ही पवनचा बड्डे तर सेलिब्रेट करणारच आहे, आम्ही तुम्हाला पूर्ण डिटेल दाखवूच. तर चला व्हिडिओवर कंटिन्यू राहा आणि चॅनलला जर सबस्क्राईब करेल नसेल कोणी तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला दाखवत राहील मी तुम्हाला पुढं. आणि चाललंय आता पोरांचा खेळ. तर चला मी पण बसले होती इथं पोरांजवळ, कारण थोडं उन्हाचं म्हणलं आणि आता कामं पण आवरले तर, आणि बघू आता पोरांचं काय चाललंय, कसे खेळत आहे कसे नाही, कोणाला किती जमत आहे की नाही.
मामी तुम्ही खेळा नाही का?
नका हो मला काय
खेळा ना.
खेळा दोन दोन डाव.
हं? दोन डाव.
खेळा ना. खेळा ना एक डाव.
हं?
एखादी
एक खेळा ना.
अरे बापरे, आता पवनचं त्यांचं लय चाललेलं आहे. तर म्हणलं चला आहे का नाही, पण मग तुम्ही चौघ जण येणार आहे,
खेळा ना.
चौघ जण आहे ना.
आम्ही तुमची मला नाही खेळते, मी थोडी खेळू राहिले.
जाणे मग
बरं बरं चला उठ मग, तू माझ्या जागे मी तुझ्या जागेवर बसते. हा
चार आहे माझी बरं का, मग चार आहे बरं.
चला आता मी पण पवनच्या त्यांच्यासोबत खेळून बघते. अरे माझे कोणते कवडे आहे पण मग चला मग घ्या फास्ट खेळून बरं का, मला पण दुसरं काम आवरायचंय.
खेळा ना सोनपापडी तू. सोनपापडी खेळ.
चला भाऊ, लय दिवसात आईस्क्रीमवाला आला ना ना, पवन आणि ते आले ना आता लगेच आईस्क्रीमवाला पण आला. मस्त सगळेजण चोकोबार खाऊ राहिले. सोनपापडी चाल ना तू घेऊन ये इकडं, ऊन ये ना बाई लय. तर चला पवनच्या त्यांच्यासोबत एक डाव खेळले मी, मस्त एकदम भारी वाटलं. लहानपणची आठवण ताजी झाली एक नाही माझी, एकदम मस्त. पवन भारी वाटलं का नाही खेळल्याच नंतर? चला मग काय आता आईस्क्रीम खा आणि खेळा तुम्ही, आता मी माझं काम आवरते बरं का.
तर चला आता संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि मस्त आता पवनचा बड्डे आपल्याला सेलिब्रेट करायचा आहे. तर स्वयंपाकाची माझी तयारी चालू होती आणि इकडे चाललंय सोनपापडी त्यांचं पण आवरायचं. आणि आत्या पण आलेल्या आहेत शिंगीच्या. पवन आणि ते कुठे गेले मम्मी? पवन आणि त्या हा गावात केक आणायला गेले का ना? सोनपापडीला नाही नेलं का? सोनपापडी आवर पटकन घे, नवा ड्रेस घालून आवर आईकडून. तर चला आता पवन आणि ते पण येतीनच, गावात गेलेले आहेत. आणि डिस्कोस त्यांचं चाललंय आतमध्ये ड्रेस चेंज करायचं काम. तर चला आता संध्याकाळची वेळ पण झाली आहे आणि माझा स्वयंपाक पण बराच आवरत आलेला आहे. आणि अजून काय पवन आणि ते आलेलं नाही आहे गावातून. मम्मीचं चाललेलं आहे इकडं मटकी निसून घ्यायचं काम. आज मस्त अशी आपल्याला मटकीची भाजी बनवायची आहे. लय अंधार पडला बरं का. तर चला आता पवन आणि ते पण आले, गाडी पण आली आता. आणि अंधार पण बराच झालेला आहे. आज जरा उशिराच केला त्यांनी यायला, भरपूर वेळ झाला तेव्हाचे गेलेले होते गावात. पवन अहो थांबा 2 मिनिटं. बड्डे बॉयचं काय चालू आहे? काय काय आणलं? केक आणला आणखी
कपडे
कपडे आणले का? चला मग मध्ये चला. आराचं तर लय लवकर आवरलाय की नाही? तुझं पण आवरायचं ना. तर दाखव पवन कसा ड्रेस आणला. तर चला मस्त पवनचा ड्रेस आता आहे ना, लगेच घालून घ्या बरं का. आवरा मग पटकन. केक आणला ना, थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवा, मग आता पर्यंत आपण आवरून घेऊ. घालून घ्या बरं का ड्रेस लगेच. तर चला पवनने ड्रेस पण आणला आणि आता आवरायचं आहे लगेच.
मी बरं का.
हा तू पण आवरून घे. तर चला चालली आता बड्डेची तयारी. आपला बड्डे बॉय पण रेडी आहे. आणि आबान ते आता थकले डेकोरेशन करून.
डेकोरेशन काय एवढं नाही केलंय.
हा पण साधं सोपंच ना मग.
हा ना मग.
तर चला मस्त आहे ना, भारी आहे ना.
खुर्ची सरळ लावली बा आहे की.
पवन केक आणा चला ना.
डिस्क घ्या मध्ये. तो पैसे रे.
बड्डे बॉय ना सांगू काम काही आता आजचे दिवस. हा पवन खोला केक. पवन थांब एक मिनिट याच्यावर ठेवा.
उलटी काठी होती
तर बघा मस्त केक पण आणलेला आहे आणि लगेच आता बड्डे सुरुवात करणार आहे आता लगेच. तर चला आहे का नाही.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Pawan दादा, हॅपी. बस बस बस.
बस ना.
पवन, केक खा ना.
काय ना.
हॅपी बर्थडे पवन. चला, सगळे केक घाला पवन दादा. सोनपापडी कडे बाळा, सोनपापडी कडे पवन दादा घाल, सोनपापडी. पवन दादा केक घाल बरं का. तर चला, आता पवनचा बड्डे पण सेलिब्रेट झाला आणि जेवण वगैरे पण आवरले, कारण जरा बड्डे थोडासा उशीर झाला आणि आम्ही कसं घरच्या घरीच केला. दरवर्षीच बड्डे करतो असतो आणि यंदाही एकदम साध्या सोप्या पद्धतीने बड्डे सेलिब्रेट केलेला आहे. तर चला, बड्डेचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.